KNH News 24.
घोडेगावात 26 जनावरांची सुटका, 33 लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांनी घोडेगाव तालुका नेवासा परिसरात मोठी कारवाई करत कत्तलीसाठी आणलेल्या 26 गोवंशी जनावरांची सुटका केली असून 5 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत तब्बल 33 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मा. श्री. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोनी किरणकुमार कबाडी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार घोडेगाव शेखवस्ती येथे आरोपींनी गोवंशी जनावरे एका ट्रकमध्ये कत्तलीसाठी भरत असल्याची खात्री पटल्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या 3 पथकांनी संयुक्त कारवाई केली. पोलीस पथक पाहताच काही आरोपी पसार झाले. मात्र पाठलाग करून फिरोज रशीद शेख राहणार घोडेगाव, लाला उर्फ अफताब हरुण शेख व शुभम बाबासाहेब पुण राहणार माळी चिंचोरा, नेवासा या तिघांना ताब्यात घेण्यात आले. तर भारत भाऊसाहेब शहाराव राहणार फत्तेपूर व जुनेद शेख राहणार मुंगी, शेवगाव हे 2 आरोपी फरार झाले आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून 13 लाख रुपये किमतीची 26 जिवंत जनावरे व 20 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा ट्रक MH 11 CH 8599 असा एकूण 33 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा रजी न 350/2025 महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम 1995 सुधारित 2015 कलम 5 अ ब 9 तसेच प्राणी निर्दयता प्रतिबंधक कायदा कलम 3 व 11 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सोनई पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोनी किरणकुमार कबाडी, सपोनी हरीश भोये यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी, नेवासा.